नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचे महत्त्व आहे. चतुर्मासातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणून याची ओळख आहे. आषाढी अमावस्येला दिव्याची आवस केल्यानंतर सर्व व्रतवैकल्यांना सुरुवात करण्यात येते. यानंतर निसर्गातील वातावरणही बदलते आणि ऊन पावसाचा खेळ श्रावणामध्ये सुरू होतो आणि रसरशीत हिरव्या भाज्यांचा हा महिना सुरू होतो. श्रावण महिना हा उत्सवांचा महिना म्हणूनही ओळखला जातो आणि म्हणूनच याला सणांचा राजा श्रावण असे म्हणतात, कारण बरेच मराठी सण या महिन्यात असतात. विशेषतः महिलांसाठी हा महिना खास असून नवविवाहांसाठी तर हा माहेरी जाण्याची जणू पर्वणीच असते. श्रावण महिना म्हटलं की डोळ्यांसमोर येतं ते अत्यंत निर्मळ असं वातावरण आणि शिवभक्तांसाठी उत्साहाचा महिना. महादेवाला प्रिय असणाऱ्या या श्रावण महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवारपासून श्रावणी अमावस्येपर्यंत अनेक सण या महिन्यात असतात आणि त्यामुळे याला सणांचा राजा म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरत नाही. तर आता आपण जाणून घेऊयात की कोणत्या अशा वस्तू आहेत ज्या श्रावण महिन्यात नाही दिल्या पाहिजेत, नाहीतर घरी सुरू होते साडेसाती. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना आहे. या पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही मागू द्या, या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगते या चुकून पण या श्रावण महिन्यामध्ये कोणाला देऊ नका, नाहीतर गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडचणी, संकट या सगळ्यांनी तुमचं घर घेरलं जाईल. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते. आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. पैसे कमवण्यासाठी बघा आपण खूप मेहनत घेतो, खूप कष्ट आपल्याला करावे लागतात आणि खूप लोक कष्टातूनच वर आलेले असतात आणि त्यांना आनंदाचे दिवस आलेले असतात. पण बरेचसे लोक असे असतात ना की त्यांना कुणाचंही चांगलं बघवत नाही. त्यांना फक्त दुसऱ्यांचा पैसा दिसतो, ऐश्वर्य दिसते, त्यांच्याकडे चार बंगले आहेत, चार गाड्या आहेत असं त्यांना दिसतं. पण त्यामागे कोणी किती खर्च केलेला आहे हा विचार आपण कधीही करत नाही. फक्त आपल्याला दिसतं, बापरे तिच्याकडे हे आहे, तिच्याकडे ते आहे. तर बघा, आणि लोकांची वाईट नजर लागणं आणि कधी कधी काय आपणच ना काही माहितीच्या अभावी आपल्याकडून काही चुका होऊन जातात आणि मग मात्र आपण दुसऱ्यांना दोष देतो. हा आईचीच नजर लागली असं. तर बघा, आपण गोष्टी असतात, लोकांची नजर पण लागते, पण कधी कधी आपल्या पण काहीतरी चुका होतात. तर बरेच लोक सूर्यास्तानंतर बघा सहा साडेसहा वाजल्यानंतर काहीतरी वस्तू मागायला येतात. आपण एक मदत म्हणून देतो. पण बघा, श्रावण हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अशा चुका होणे देणे टाळा.
चुकूनही काही वस्तू मी ज्या तुम्हाला सांगते त्या कोणालाही देऊ नका. या वस्तू जर तुम्ही दिल्यात तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांना देताय. तुमचं चांगलं नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्याच्या हातामध्ये देताय असा त्याचा अर्थ होतो. आणि बघा, हा महिना जेवढा आपण बघा म्हणतो की श्रावण महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये जेवढे तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढं तुम्हाला चांगलं त्याचं फळ मिळतं, इच्छित फळ आपल्याला मिळून घेता येतं. त्याचप्रमाणे यश श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही चुका केल्या ना तर त्याचे वाईट फळसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर कुठल्या या वस्तू आहेत ज्या आपल्याला द्यायच्या नाही आहेत? तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवांचे, भोलेनाथांचे पूजा सामग्रीचे सामान. कोणत्याही प्रकारचा सामग्रीचा सामान असू द्या, पूजेचं काहीही सामान. कोणी म्हटलं हा माझ्याकडे ग्रंथ नाही रे, वाचायला आपले ग्रंथसुद्धा हे आपले स्वतःची एक प्रॉपर्टी असते, ती कधीच कुणाला तुम्ही वाचायला देऊ नका. कारण ग्रंथ बघा, हे ग्रंथ येत नाहीत, ते देवांश स्वरूपात असतात. आपण आपले देव कोणाला देऊ का? नाही ना. तर लक्षात ठेवा, पूजा सामग्रीचं सामान हे कोणतं पण महादेवांचं असू देत किंवा दुसऱ्या अजून कुठल्या पूजेचं, हे सामग्रीचं सामान कोणालाही देऊ नका. भले बघा आपल्याला वाईट वाटेल की कोणी मदतीला आले आणि आपण देत नाहीये. मदत करणं हा सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो, ते सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. दान पण कुठल्या गोष्टींचं करावं हे आपल्याला कळायला पाहिजे. आणि आपण पण मागताना लक्षात ठेवा, तुम्ही पण या गोष्टी कोणाकडे मागू नका. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण श्रावणामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, त्यासोबतच तेल, तूप, हळद माता लक्ष्मीच्या वस्तू प्रतीक आहेत. म्हणजे बघा, लवंग, वेलची, इलायची आपण ज्याला म्हणतो, म्हणजे देवास्वरूप ज्या गोष्टी आपण मानतो, त्याच्यानंतर धने या वस्तू तुम्ही कधीही देऊ नका. संध्याकाळी काय दिवस, संपूर्ण महिन्यांमध्ये तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाहीयेत. आपल्या घरातील सुखसमृद्धी निघून जाते. आपण माता लक्ष्मी स्वरूप त्या गोष्टी आपल्या घरामध्ये असायला हव्यात, त्या आपण दुसऱ्यांना देतोय. भले तुम्ही चांगल्या शब्दात सांगा कोणाला की काहीतरी असं अगदी त्याच्यात चांगलं का नाही, मला जमणार नाही वगैरे, असं नाही. तुम्ही व्यवस्थित सांगा की देऊ नये असं मी ऐकले आहे, तर मला योग्य वाटत नाही तुम्हाला देणं, असं तुम्ही व्यवस्थित सांगा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी आधी पण सांगितले आहे की तुमचे घड्याळ जे आहे ते आता बघा, कधी कधी काहीतरी येते इमर्जन्सी, शक्यतो कोणी मागत नाही, पण समजा परीक्षेला जायचे आहे किंवा सापडतच नाही किंवा असं काही आहे का गं तुझ्याकडे, मला आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर चांगली वेळ आलेली आहे आणि आपले आयुष्य जे आहे ते घड्याळाच्या काट्यांवर चालू असतं. त्यामुळे आपल्या घरातले घड्याळ जे आहे ते कधीही कोणाला देऊ नये. आणि मी नेहमी सांगते, बंद पडलेले घड्याळ पण घरामध्ये ठेवून वर्षानुवर्ष तसंच ठेवणं हे सुद्धा चुकीचं असतं. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुम्ही म्हणाल की ताई काहीही सांगते, पण हो, या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. आपल्या वास्तूमधली प्रत्येक वस्तू आणि तिच्यामध्ये तिची स्वतःची सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा कुठे ना कुठे परिणाम आपल्यावर होत असतो. भले त्या वस्तू निर्जीव असतात पण त्या आपल्या आयुष्यावर परिणाम करत असतात. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे कांदा लसूण. हे जे पदार्थ आहेत हे सुद्धा आपल्याला महिन्यामध्ये कोणालाही द्यायचे नाही आहेत. आणि त्यानंतर आपण बघा, भगवान महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र जे आहे ते आपण वापरतो. सोमवारी जर मंदिरात जायचं असेल, शक्यतो आपण बघू मंदिरात तुम्ही पांढरे वस्त्र घातलेले बरेच लोक आपल्याला दिसतात. तर महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरले जातात. तर आपले पांढरे वस्त्र कोणालाही द्यायचे नाही. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, मतभेद होतात. पांढरे वस्त्र तुम्ही दान करू शकता. बघा, कोणाला तरी आपली वस्तू थोड्या वेळासाठी देणं हे वेगळं आणि दान करणं हे वेगळं. तुम्ही पांढऱ्या ज्या वस्तू आहेत ना, पांढरे वस्त्र आहे ते दान करू शकतात. म्हणजे तुम्ही विकत घेऊन दिलं किंवा तुम्हाला एखादी वस्तू तुमच्याकडे आहे, कपडे आहेत, ते तुम्हाला वापरायचे नाहीत तर ते पण तुम्हाला धुवून स्वच्छ मग ते दुसऱ्याला द्यायचे आहेत. पण आपल्या वापरातली, रोजच्या वापरातली वस्तू थोड्या वेळासाठी कोणाला देणं हे चुकीचं आहे. असे पांढरे वस्त्र जे आहे ते कोणालाही द्यायचे नाही. यानंतर श्रावणामध्ये तुम्ही काळे कपडे दान करू नका. तुमच्यासोबत अघटित घटना घडू शकतात. काळे वस्त्र हे महादेवांना आणि कुठल्याही देवांना चालत नाही आणि श्रावणामध्ये तर काळे कपडे चुकून पण दान करू नका. यानंतर महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया पुरुष करतात ते म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका. तुम्ही कोणाकडून मागू नका. यामुळे आता तुम्ही उधार मागाल पण तुमचा संपूर्ण आयुष्य उधारीमध्येच जाईल. म्हणून लक्षात ठेवा, हा पवित्र महिना आहे. तुमच्याकडे जेवढं आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट करा, पण कोणाकडे मागू नका आणि कोणाला उधार पैसेही देऊ नका, कारण हा पवित्र महिना आहे. आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्याकडे देतोय हे अगदी चुकीचं आहे. म्हणून या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पवित्र गोष्टी करायच्या आहेत. आपल्याकडून पण चुका होऊ द्यायच्या नाहीत आणि दुसऱ्यांना पण आपल्याला त्या गोष्टी होतील आपल्या बाबतीत अशी त्याची काळजी घ्यायची आहे.
याच्यानंतर बघा, श्रावणामध्ये कोणत्याही गाईला किंवा कोणत्याही प्राण्याला कोणी दारात आलं तर त्याला असं काहीतरी हडहूड करून तुम्ही अजिबात जाऊ देऊ नका. तुमच्याकडे जे काही असेल, बिस्किट असेल, चपाती असेल, काहीही असेल तर ते तुम्ही द्या. कुत्रं असू द्या, मांजर असू द्या, कुठलेही प्राणी पक्षी ते काही तुमच्या दारात आलं तर त्यांना थोडंसं पाणी द्या, काहीतरी तुम्ही द्या आणि हडहूड करू नका. ते प्राणी आपोआप जातात. तर एवढीच गोष्ट लक्षात ठेवा, कारण आपल्याला माहिती घ्यायला पण तितकंच महत्त्व आहे. आणि महादेव जे आहेत ते भोलेनाथ आहेत. त्यांचे या संपूर्ण जगातील सृष्टीमध्ये जे काही आहे, प्राणी मानव सगळ्यांवर त्यांचा जीव आहे. तर त्यामुळे कोणाच्या स्वरूपात कोण कधी आपल्या दारामध्ये येईल हे आपण सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे आपला शत्रू जरी या महिन्यामध्ये आला किंवा कधी पण लक्षात ठेवा, अतिथी देवो भव. एखाद्या माणसाबद्दल आपल्याला खूप चीड आहे, तो जरी आपल्या दारामध्ये आला, जेव्हा तो आपल्या दारात येतो तेव्हा त्याच्याशी व्यवस्थितच वागा, त्याच्याशी चांगलंच बोला. आणि बघा, आपल्या दारात तो आलेला आहे तर त्याला पाणी विचारा. जे काही असेल आपण जे पाहुण्यांसाठी करतो ते करा, कारण दारामध्ये आलेली व्यक्ती ही आपल्यासाठी देवासमान असते. म्हणून कधीही लक्षात ठेवा, दारात आलेल्या व्यक्तीचा, प्राण्यांचा कोणाचंही आपल्या दारामध्ये अपमान करू नये. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सवाष्ण स्त्रियांनी, सौभाग्यवती स्त्रियांनी आपले सौभाग्याचे अलंकार म्हणजे जोडवी, मंगळसूत्र, बांगड्या, सिंदूर यांची देवाणघेवाण करू नये. आता बघा, बरेचसे सण येतात. श्रावण महिना सुरू झाला की सगळे सणवार येत असतात. तर या चातुर्मासामध्ये सुद्धा लक्षात ठेवा, आपल्या बांगड्या, सिंदूर हे जे आपले सौभाग्याचे अलंकार आहेत हे महिलांनी कृपा करून देऊ नका. आपण मैत्रिणीला बघा, बहिणीला महत्त्व घ्या, छान दिसेल, तुझ्यावर हे सूट होईल, ते सूट होईल असं करू नका, कारण आपले सौभाग्याचे अलंकार तुम्ही देऊ नयेत. बाकी इतरत्र गोष्टी तुम्ही शेअर करा, पण आपलं मंगळसूत्र, जोडव्या, सिंदूर, बांगड्या या वस्तू तुम्ही देऊ नका. आपण बघा, देवीला शृंगाराचे दागिने अर्पण करतो, ओटी भरतो. त्या ओटीला काय एवढं महत्त्व आहे, त्या दागिन्यांना काय एवढं महत्त्व आहे? कारण ते सवाष्ण स्त्रीचं एक प्रतीक मानलं जातं आणि ते आपण दुसऱ्यासोबत शेअर करतोय. तर असं प्लीज बिलकुल करू नका. याचे वाईट परिणाम आपल्या आयुष्यामध्ये भोगावे लागतात. तर बघा, या अगदी छोट्या छोट्या गोष्टी होतात. या व्यतिरिक्त पण काही असतील ज्या तुम्हाला माहीत असतील. तर लक्षात ठेवा, फक्त ज्या वस्तू लक्ष्मी स्वरूप असतात, देवांसारखा आपण त्यांना मानतो, अशा गोष्टींची देवाणघेवाण आपल्याला या महिन्यामध्ये चातुर्मासात, श्रावणात करायची नाही.
तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.